नाही, नाही, कोणाच विषय वाढवण्यापेक्षा किंवा ते परिपत्रक मागे घेतले चांगलं आहे. आणि मग मी लहानपणापासून इथे राहतो, असं तर कधीच नाही. मी तर दर 15 ऑगस्टला नॉनव्हेज खातो.
बंदी जाणवली
नाही ना, म्हणजे आज या वर्षी का, म्हणजे मला कारण कळलं नाही.
का? याच्यात कत्तलखाना एक आहे आणि लायसन्स परवानगीवाले 30 आहेत, एवढेच लोक आहेत, बाकी कोणीच नाही.
हां. बाकीचे करू शकतात ना?
सगळे करू शकतात. मच्छी विक्रीला बंदी नाही आहे, कशाला?
पण सर, BMC ॲक्टमध्ये असा कुठला निर्णय नाही, बाजूच्या ठाणे महापालिकेत चालू आहे, यावर आपलं मत काय?
हे बघा, आता बऱ्याच महानगरपालिकेने घातलेले आहे आपल्या वर्तमान.
नाही, बरंच नाही, दोन नागपूर आणि मालेगाव फक्त, बाकी.
बऱ्याच नाही, दोनच महापालिका, नागपूर आणि बाकी, पण बाजूला भिवंडी आहे, उल्हासनगर महापालिका, इकडे कुठंच बंदी नाही. ती हे सर्व ह्याच्यावर आपलं मत काय आहे? म्हणजे ही कुठल्या प्रकारची एक कबूतर खाण्याला बंदी केली आहे, पण ती आपल्याकडे केली नाही, याबद्दल आपलं मत काय?
मी कालही तुम्हाला सांगितलं की कोणाच्या खाण्यावर बंदी नाही आहे. बघा, कोणाच्या खानपानावर बंदी नाही आहे. मोठ्या जनावरांचे कत्तलखाने आणि त्याची जी हे कत्तल केली जाते त्याच्यावर ही दरवर्षीप्रमाणे 1988 पासून केलेलं हे प्रतिबंध आहे आणि हे म्हणजे रुटीनप्रमाणे चालत आलेलं आहे.
पण लोकांचा आता त्याला विरोध होतोय, तर निर्णय पाठी घेणार का?
बघा, हा निर्णय जो आहे हा निर्णय 1988 पासून आहे. त्याच्यावर काही फेरविचार करायचा असेल तर जी निवेदनं प्राप्त झालेली आहे त्या निवेदनावर आम्ही आयुक्त साहेबांशी चर्चा करून जर काही निर्णय घ्यायचा असेल तर ते घेतल्या जाईल.
पण त्यावेळेला महानगरपालिका होती कल्याणची आणि शासनाने कुठला निर्णय नव्हता घेतला, तो पालिकेतल्या इकडनं घेतला होता. त्यामुळे हा निर्णय आता तुम्ही घेऊ शकता ना, कारण की यावर आपलं मत काय?
मटण विक्री, मटण लायसन्स देणे हा विषय जो आहे हा स्थानिक प्रशासनाच्या महापालिकेच्या अखत्यारीतला विषय आहे. त्यामुळं त्याच्यावर काय निर्णय घ्यायचा आहे तो महापालिकेच्या अधिकारातला विषय आहे.